नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण अतिवृष्टीधारक शेतकरी गेले कित्येक दिवस झाले आपल्या अनुदानाची, अतिवृष्टीच्या अनुदानाची वाट पाहत आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता राज्य शासनानं अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर केला आहे. त्यामुळं आता जे अतिवृष्टीधारक शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर आता पैसे येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. 2024मध्ये अतिवृष्टी असो, गारपीट असो, इतर सर्व गोष्टीमुळं जे पिकांचं नुकसान झालेलं होतं त्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे गेले कित्येक दिवसापासून अडकून राहिलेले होते आणि त्या शेतकऱ्यांसाठी पैसे मिळण्याचा आता मार्ग मोकळा झाला आहे. कारण हे शेतकरी जानेवारीपासून KYCची प्रक्रिया पूर्ण करून बसलेले होते आणि प्रतीक्षेत होते की आमचे पैसे कधी येणार. पहिल्या टप्प्यामध्ये राज्य शासनानं टोटल 445 कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्यानंतर त्या पहिल्या टप्प्यामध्ये 200 कोटी रुपयाचं वाटप राज्य शासनानं केलेलं होतं व आता 245 कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी आहे. आणि आता ह्या उर्वरित जे शेतकरी राहिलेले आहेत KYC न केलेले, या अगोदर यामध्ये जितके शेतकऱ्यांनी KYC केलेल्या होत्या त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 200 कोटी रुपयाचं वाटप पूर्ण झालेलं आहे. तर आता उर्वरित ज्या शेतकऱ्यांनी नंतर जे KYC केलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांसाठी 245 कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाने आता मंजूर केलेला असून तो निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होणार आहे. कारण या शेतकऱ्यांनी गेली कित्येक दिवसापासून या अतिवृष्टी मदतीची वाट पाहिलेली आहे आणि अखेर तो निधी राज्य शासनानं मंजूर केल्यामुळं आता त्या शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये पडण्यास मार्ग मोकळा झालेला आहे. अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांनी जानेवारीपासून KYCची प्रक्रिया पूर्ण केलेली होती. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ज्या शेतकऱ्यांनी अगोदर KYC केलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांसाठी 200 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या खात्यावर वर्ग केलेला होता. परंतु जे उर्वरित शेतकरी होते यांनी नंतर KYCची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि आता जे KYCची प्रक्रिया पूर्ण केलेले शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 245 कोटी रुपयाचं वाटप पूर्ण होणार आहे. या अगोदर ही 2025मध्ये मेमध्ये जे पिकांचं नुकसान झालेलं आहे, उन्हाळ्यात अतिवृष्टी झाली परवा 15 मेपासून, यासाठीही राज्य शासनानं 213 कोटी रुपये निधी मंजूर करण्याचे संकेत आहे. त्यामुळे हाही निधी मंजुरीची प्रक्रिया चालू असून लवकरात लवकर याची घोषणा राज्य शासनामार्फत करण्यात येईल. कारण मे महिन्यामध्ये जे अतिवृष्टीनं भरपूर पाऊस झाला होता व फळबागांचं नुकसान झालेलं होतं, शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य शासन 213 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्याच्या परिस्थितीत आहे. त्यामुळे निधीची घोषणा अजून जरी झालेली नसली तरी इतका निधी मंजूर होऊ शकतो अशी अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार जी मे महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा पंचनामा झालेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळून जाणार आहेत. कांद्याचं नुकसान असो, फळबागाचं नुकसान असो, इतर सर्व पिकांचं नुकसान, उन्हाळी पिकांचं नुकसान या परवाच्या अवकाळी पावसामुळे झालेलं होतं आणि या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी राज्य शासनानं पंचनाम्याचे आदेश दिलेले होते व राज्य शासनानं पंचनामे करून तो पंचनाम्यांचा रिपोर्ट सरकारकडे पोच झाल्यानंतर त्याची निधीची घोषणा करू असं त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले होते. परंतु अजूनही राज्य शासनाकडून निधीची घोषणा झालेली नाही. तरी या अधिवेशनामध्ये राज्य शासनाकडून निधीची घोषणा करून अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचंही GR काढून त्याही शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. जे महत्त्वाचा मुद्दा होता तो अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांचा. गेले कित्येक दिवसापासून या शेतकऱ्यांनी फक्त KYC करून प्रतीक्षाच केलेली होती आणि त्या शेतकऱ्यांचेही पैसे आता तातडीने मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळं राज्य शासन आता उर्वरितचे 245 कोटी अतिवृष्टी मदतीचे व परवाचे मे महिन्यातील अवकाळी पावसाचे 213 कोटी रुपये या दोन्हीचीही GR काढण्याची शक्यता आहे. कारण अतिवृष्टीचा GR या दिवशी अगोदर काढलेला आहे, परंतु निधीच्या पूर्तता व निधी राज्य शासनानं न दिल्यामुळे काही जिल्ह्यामध्ये, भरपूर जिल्ह्यामध्ये KYC काही शेतकऱ्यांनी न केल्यामुळं तो निधी आजपर्यंत अडकलेला होता आणि तो निधी आता मंजूर करून राज्य शासनाने 245 कोटी रुपयेचं अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांचं वाटप चालू होणार आहे. कारण जेही शेतकऱ्यांनी नंतर KYC केलेल्या होत्या त्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळून जाणार आहेत. अशीच एक अपडेट अतिवृष्टीधारक व अवकाळीधारक शेतकऱ्यांसाठी अपडेट होती. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.